जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदरणीय सुधाकरपंत परिचारक अर्थात मोठ्या मालकांचं जीवन हे समाजातील सर्व घटकांच्या विकासासाठी व्यतीत केलं होतं. त्यांनी उभे आयुष्य समाजातील सर्व घटकांना व त्यांच्या समस्येला प्राधान्य देऊन काम केलं. त्यांनी कोणताही स्वार्थ न बघता जनतेच्या समस्या सोडवल्या. मोठे मालक हे खऱ्या अर्थानं आधुनिक काळातील संत म्हणून निष्काम कर्मयोग हेच त्यांचे जीवन होतं, असे मत प्रसिद्ध व्याख्याते माननीय इंद्रजीत देशमुख यांनी व्यक्त केलंय. श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण दिनानिमित्त दिनांक 17 ऑगस्ट रोजी कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अभियांत्रिकी महाविद्यालय शेळवे येथे आयोजित केलेल्या व्याख्यानात आयुष्य घडवताना या विषयावर ते बोलत होते. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त हे पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त माननीय रोहन परिचारक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना इंद्रजीत देशमुख यांनी मोठ्या मालकांच्या ठाई असणाऱ्या विविध गुणांवर प्रकाश झोत टाकला. तसेच आयुष्य घडवताना आवश्यक असणारे नीतिमूल्ये, आयुष्यातील आईवडिलांचे स्थान, तरुण पिढीचा मोबाईलचा अतिरिक्त वापर, वाचनाचे महत्त्व अशा अनेक विषयांवर त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. रोहन परिचारक यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना म्हटलं की कर्मयोगी या शब्दाचा अर्थ म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता कर्म करणं हे होय आणि त्याचप्रमाणे मोठ्या मालकांनीही समाजसेवा करताना कोणत्याही प्रकारची अपेक्षा किंवा स्वार्थ न ठेवता जनतेची कामे केली आणि म्हणूनच त्यांना कर्मयोगी म्हटलं जातं, असं सांगून त्यांनी मोठ्या मालकांच्या प्रती आदरांजली वाहिली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil यांनी मोठ्या मालकांच्या कार्याबद्दलची विस्तृत माहिती प्रास्ताविकामध्ये सादर केले. यावेळी प्राध्यापक जगदीश मुडेगावकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सदर कार्यक्रमाला श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त रोहन परिचारक, पदवी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil, पदविका महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Kanse, nursing कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक गुरुराज कुलकर्णी, उपप्राचार्य प्राध्यापक JL Mudegaonkar, registrar Ganesh Walke तसेच सर्व विभागाचे विभाग प्रमुख व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक सुशील कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं तर प्राध्यापक जगदीश मुडेगावकर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.